नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरे असाय मा? तर आज मी तुमका दाखवतलय पेरू. तर ह्यो पेरू असा, तर आमच्याकडे ना काका येतात, तेंच्यांनी ना प्रसाद म्हणून आमका ह्यो दिलेलो होतो, कुठच्या तरी मंदिरचो होतो ते गेलेले ते. तर आता ना ह्यो मी ना कट करतले, हेका मस्त मीठ मसालो वगैरे लावतलय, पिकलेलोच असा. तर आता आपण बघूया आतमध्ये लाल असा पेरू की पांढरो असा तो. तर चला तर मग बघूया आपण. तर ना आता आपण ना पेरू ना कापून घेऊया आणि ना तो कसलो हा तो बघूया. आता हे बघा, तो पेरू ना मी मस्तपैकी धुवून घेतलंय, धुतलेलो हा. आता आपण ना ह्याच्या आतमध्ये लाल पेरू हा की ह्याचो खेचो म्हणतात तो पांढरो पेरू आणा, लाल पेरू हा की पांढरो पेरू आणा तो आपण बघूया. त्याचा तर मग बघूया आपण. आता मी कापून घेते. तुमका काय वाटतं खयचो पेरू असतो मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपण एका ना मस्तपैकी ना मीठ मसाला लावतो. मेन म्हणजे पहिले किडे असतात काय बघू होय, नाहीतर आपण म्हणतो अरे पेरू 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 आणि किडे असल्याच्या नंतर झाला वाट लागली पेरूची. तर हे बघा लाल पेरू हा, पण ना बाहेरून तरी नरम वाटतं, पण आतमधून मग कच्चो वाटतं, पण झालो पिकणार होतोच ह्यो. तर आपण ना ह्याचे आता ना पीसेस करून घेऊया. खूप मोठं पेरू हा. माका कमेंट्समध्ये सांगा तुमका पेरू आवडता की नाही तो. तर आपण ना ह्याचे छोटे छोटे ना तुकडे करून घेऊया आणि मस्त ते ना म्हणजे कोणाक मीठ मसालो लावून हवं, कोणाक नुसतं मीठ लावून हवं किंवा कोणाक कसं हवं ना तो देऊया. माका तरी मीठ मसालो लावून आवडता, तुमका कसं आवडता ह्याय माका कमेंट्समध्ये सांगा. तर हे बघा असे मी पीसेस करून घेतले पेरूचे. आपण असे ठेवूया, हे पण कापून घेऊया. आणि जो खराब भाग आहे ना, म्हणजे जो खूप नरम झाला तो मी टाकून दिले. वास तरी मस्त येतो पेरूचो. आमचा झाड पण असा पेरूचा, पण ते का ना छोटे छोटे पेरू लागतात, अजून तर मोठा होत नाही असं. तर असे मी पीसेस करून घेतले. आता हे अजून अर्धो रवलो आहे, पण आपण तुकडे करून घेऊया.
असे आपण तुकडे करून घेऊया. तर ना काळू असं समोर बसलेलो, आपण तुमका काळू पण दाखवतोय. तर असं आपण हे बघा, असं आपण कट करून घ्यायचो. आता आपण ना एका मस्तपैकी मीठ लावून घेऊया आणि मसालो आणि मस्तपैकी खाऊन घेऊया. हे बघा, तर ना आपलं आता पेरू असं मी कट करून घेतलंय. आता आपण एका ना मीठ मसाला लावूया. तर आता ना मी घरात जातोय आणि मीठ आणि घेऊन येतोय. तर ना ह्यो मी ना मीठ आणि मसालो घेऊन इलय. तर मी सगळ्यात घालूचय नाही, जरासो घालतलय, कारण सगळ्यांकाच मीठ, आमच्या घरात सगळ्यांकाच मीठ मसालो घातलेलो आवडत नाही. त्याच्यामुळे माका बोलली सगळ्यांका लावू नको, तुका काय हवे ते लाव. तर ना हे बघा, मस्तपैकी आता आपण मीठ मसाला लावूया. तर ह्या असा आपला मीठ, तर मी असं घालून घेतलंय. असं ना कधी खाऊ असं झालेला. आणि ह्यो मसालो, जसं तुमका तिखट हवं तसं तुम्ही घालू शकताय. तिखट कमी असं हवे असं तर तुम्ही तिखट कमी घालू शकताय, जास्त हवे असं तर जास्त घालू शकताय, तुमच्यावरती आहे. तर ना ह्यो असा आमचो काळू कसो झोपलो हा, नुसते झोपे काढूची कामा झोपे. काळू, ए काळू, काळू कसो झोपलो बघ. तर ना आता मी एक खाऊन बघते. एक नंबर लागता. मस्त लागतं. तुम्ही पण एकदा ट्राय करा, मस्त लागतो. या पेरूची टेस्ट बघूया कशी लागता. ह्यो पण मस्त लागता, टेस्ट मस्त आहे पेरूक, मस्त लागता. व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या video. Thank you, bye bye. येवा माझ्यासोबत पेरू खाऊक.